Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचे हार्दिक स्वागत. गोरगरिबांचा विश्वास आणि भारतमातेचा आशीर्वाद हाच मोदीजींचा ऊर्जास्त्रोत. जिल्हाध्यक्ष देवराव भोंगळे. 571 रुग्णांना चष्मे वितरण करून पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त घुग्घुस भाजपतर्फे सेवा व समर्पण सप्ताहास प्रारंभ. विविध योजनांच्या लाभार्थ्यांना लाभ, साहित्याचे वितरण आणि कोविड योद्ध्यांचे सत्कार अशा विविधांगी कार्यक्रमाचे आयोजन. घुग्घुस, शुक्रवार दिनांक 17 सप्टेंबर. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान युगपुरुष नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माननीय आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र तथा भारतीय जनता पार्टी घुग्घुस शहराच्या वतीने जनसेवेच्या विविध कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपचे जिल्हाध्यक्ष देवरावजी भोंगळे यांच्या शुभ हस्ते येथील प्रयास सभागृहात आज संपन्न झाले. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा सप्ताह सेवा व समर्पण सप्ताह म्हणून जनसेवेच्या विविध कार्यक्रमांनी येथे साजरा होत आहे. याप्रसंगी बोलताना जिल्हाध्यक्ष देवरावजी भोंगळे म्हणाले की, श्री नरेंद्र मोदी हे नाव आता केवळ भारतापुरते राहिले नाही, तर आपल्यासारख्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाने मोदीजी जागतिक नेतृत्व म्हणून पुढे येत आहे. नेहमी भारताच्या विकासाचा आणि देशातील गोरगरिबांचा उन्नतीचा विचार घेऊन कार्य करणारे मोदी देशातील पहिलेच पंतप्रधान आहेत, असे आज गर्वाने म्हणावे वाटते. मोदींनी अशक्य ते शक्य असे अनेक मोठे निर्णय देशहितासाठी केले. देशातील गोरगरीब जनता विकासाच्या प्रवाहात यावी यासाठी मोफत उज्ज्वला गॅस, प्रधानमंत्री आवास, घरोघरी शौचालय, किसान विमा, किसान सन्मान योजना, मुद्रा loan, Ayushman Bharat, make in India, Atmanirbhar Bharat यासारख्या शेकडो लोककल्याणकारी योजनांसह अनेक वर्ष प्रलंबित प्रश्नावर.